हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, माझी लहानपणी किंवा आपण कॉलेजला किंवा स्कूलला जाताना सगळ्यांचेच केस चांगले असतात, तेव्हा आपण कशा मस्तपैकी दोन वेण्या वगैरे चापून चुपून तेल लावतो आणि वेण्या दोन बांधून वरती टांगून वगैरे. स्कूलला ते अलाउड नसतं केस मोकळं सोडणं वगैरे, त्याच्यामुळे सगळेच जण वेण्या वगैरे घालून जातात. आणि तेव्हा वेण्यांचा असा डेली डेली घालून ना कंटाळा येतो. कधीतरी संडेला वगैरे मग आपण कसं संडेला सुट्टी असल्यामुळे मग केसांची तेव्हा वेगवेगळे हेअरस्टाईल वगैरे करायचो. तर आता तर काय लग्न झाल्यावर सगळं हेच होतं, कामाच्या ह्याच्यातून काही एवढा टाईम नाही भेटत, डेली डेली तर नाही भेटत हेअरस्टाईल वगैरे करायला. पण तेव्हा कसं लग्नाच्या आधी खूप वेगळंच असतं ना, आणि हेअरस्टाईल खूप आपण वेगवेगळ्या कर म्हणजे करू शकतो. तेव्हा एवढं कशाचं दडपण नसतं, काय नसतं त्याच्यामुळे. पण लग्नानंतर काम आणि ह्याच्या ते मुलं यांच्या ह्याच्यात आपल्याकडं स्वतःकडं बघायलासुद्धा वेळ नसतो. आणि माझं तर मी तुम्हाला सांगते, म्हणजे डेली मी केससुद्धा विंचारत नसेल, क्वचित एखाद्या टायमिंगला विंचारते, नाहीतर माझा पूर्ण आंबाडाच असतो. असं करून फक्त क्लिप किंवा रबर लावायचं, दिवसभर तसंच असतं. पावडर नाही लावत मी, काय नाही, फक्त रील्स वगैरे काढायचे असेल तर तेवढ्यापुरता नॉर्मल. माझ्याकडे मेकअपचं साहित्यसुद्धा नाही आहे जास्त, ते पण मी तुम्हाला दाखवेलच एका व्हिडिओमध्ये. काहीच नाही, अगदी मलाच हसायला येईल आणि तुम्ही पण हसायला एवढं मेकअपचं साहित्य बघून. तर मी मेकअप वगैरे जास्त काही करत नाही, फक्त नॉर्मली बाहेर जाताना पण मी लिपस्टिक पण लावत नाही, कधीतरी लावते, नाहीतर लिपस्टिक पण नाही लावत, फक्त पावडर लावते, केस वगैरे विंचरायचे आणि झालं. तर असं असतं. आणि लग्नाच्या आधी आपण भरपूर ट्राय पण करतो हेअरस्टाईल वगैरे, आणि पण लग्न झाल्यानंतर एवढं काय, फक्त बाहेर जाता येता ते पण गडबड असेल तर फक्त क क्लचर वगैरे लावायचा झालं झालं आणि जायचं असं असतं. असं स्पेशल असं सण वगैरे काय असेल तरच थोडेफार वेगळे हेअरस्टाईल करायला भेटते. तर ज्या मला येतात हेअरस्टाईल त्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सिम्पल, पाच मिनटात होतील अशा. आणि केस पण कटिंग केलेत काल, हेअर पॅक पण हेअर मास्क मास्क पण लावलेला आहे, मस्त खूप केस झालेत. आणि आता म्हटलं आज तुम्हाला ज्या मला येतात, ज्या मी रील शूट रील करताना लगेच दोन मिनटात होणाऱ्या ज्या हेअरस्टाईल करते त्या तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघायचा आहे. कोणती हेअरस्टाईल तुम्हाला आवडते नक्की सांगायचं आहे, तुम्ही पण ट्राय करा. आणि एवढं काय अशा भारी येत नाहीत मला, नॉर्मली तर रील्स काढताना मी जे का करते त्या हेअरस्टाईल तुम्हाला दाखवणार आहे. तर चला वेळ न घालवता मी तुम्हाला दाखवते हेअरस्टाईल. तर कशा पण क्लिप असतील चालतील, असे छोटे छोटे खेकडा क्लिप बोलतो ना आपण, खेकडा बोलायचो आम्ही, तुम्ही काय बोलता काय माहीत. तर अशा छोट्या छोट्या क्लिपचं मी पॅकेट घेतलेलं आराध्यासाठी पण म्हटलं यूज होईल आणि मला पण कधीतरी लावायला होईल त्यासाठी. तर अशा पण चालतील टिकटॉक, अशा अशा पण आहेत माझ्याकडं. आणि आराध्याच्यामुळं मग क्लिप असतातच, दोघींना पण यूज होतात, अशा पण चालतील. आपल्या अशा पिन ह्या पण चालतील, कोणत्या पण चालतील. ह्या तिन्हीपैकी तिन्हीपैकी असतील कोणत्या त्या चालतील. तर पहिली हेअरस्टाईल तुम्हाला करून दाखवते. आणि बेडवर तुम्ही म्हणाल बसले तर केस जास्त म्हणजे एवढे काही गळत नाहीत आणि ते मी नंतर उचल उचलणारच आहे, बेडशीट पण चेंज करणार आहे त्याच्यामुळे. तर पहिला तर पूर्ण केसातला गुंता काढून घ्यायचा आहे. आणि एवढे सिल्की केस झाले तेवढे की थांबतच नाहीत बघा, लगेच खाली येत आहेत. आणि माझे पहिल्यापासूनच केस सिल्की आहेत, खूपच सिल्की आहेत. हेअरस्टाईल व्यवस्थित अशी येतच नाही, खाली विंचरते म्हणजे खाली पडतील केस. गुंता नाही होत. लग्नाच्या आधी म्हणजे स्कूलला वगैरे असताना केस पण मोठे होते, चांगले होते आणि काय माहीत तेव्हा कसा काय गुंता व्हायचा अक्षरशः, म्हणजे तेव्हा खूपच गुंता व्हायचा. तेव्हा काय एवढं शॅम्पू वगैरे नाही वापरायचं, शुकं काय नाही धुवायचे केस, पण मधून भांग काढून दोन या साईडला असं घ्यावं लागायचं, एवढा गुंता व्हायचा आणि मग तो काढावा लागायचा. पण आता काय एका मिनिटात गुंता काढून होतोय. केस पण बारीक झालेत आणि आता शॅम्पू कंडिशनर वगैरे आपण लावतो त्याच्यामुळे गुंता वगैरे एवढा काय होत नाही. तर केस विंचरून झालेत. आता पहिली हेअरस्टाईल सांगते मी, जे मी सारखी बनवत असते, एकदम सोपी. मधून भांग एवढाच छोटाच एटपर्यंतच घ्यायचा.
पुढचे पण माझे केस खूप पातळ आहेत, तर या पद्धतीने बघा एकदम छोटे छोटे घ्यायचे आहेत. परत इथून इथून तर खूपच कमी आहेत केस. तर पहिल्यांदा घेतलेला तो सोडून दुसरा आता पकडायचा आहे बट आपल्याला. हे बघा, परत तिसरी बट घ्यायची आहे. या पद्धतीने छोट्या छोट्या घ्यायच्या आहेत. परत तिसरी पकडायची आहे, दुसरी सोडायची आहे. छोट्या छोट्या घ्यायच्या आहेत. आता ती सोडायची आहे आणि आत्ता जी घेतली ती पकडायची आहे. व्यवस्थित अशा हातानं पकडायचं आहे. आता लास्टची कंटिन्यू पण करू शकता तुम्ही कानाच्या मागून पण. तर या पद्धतीने बघा. आणि ही क्लिप लावते मी. सेम ह्या साईडला पण करून घ्यायचं. सिल्की आहेत केस, त्याच्यामुळे ना खूप वेळा ट्राय करावं लागतं मला, तेव्हा कुठं जमतं. तर लग्नाच्या आधी तर मी असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे भांग पाडायचे आणि माझ्या चुलतीला विचारायचे की असं मला कसं दिसतंय, अशी स्टाईल मला कशी दिसते. तर ती मला म्हणायची की काय नाही चांगलं दिसत अजिबात, तुला असला चांगलं दिसत नाही, तुला आपला मधून भांग ते पाडतेस ना तेच चांगलं दिसतंय, ती अशी म्हणायची. आणि वेगळी काही स्टाईल हेअरस्टाईल करूनच द्यायची नाही. कशी वाटते? तर आता दुसरी हेअरस्टाईल दाखवते. तर ही पण ही काय एकदम इझी, सगळ्यांना जमेल अशी. मधून भांग पाडलाय छोटाच, एकदम पाठीमागेपर्यंत पण नाही पाडलेला, छोटा पाडलाय आणि एका साईडचा असं घेतलं आहे. तर या पद्धतीने फक्त एकदाच कंगवा असा थोडीशी केस घेतलेत आणि क्लिप लावला आहे. तर बघा या पद्धतीनं दोन मिनटात होते हेअरस्टाईल आणि ड्रेसवर वगैरे खूप छान वाटते ही स्टाईल.
तर दोन्ही साईडचं घेऊन बघा अशा क्लिप लावलेत. तर केस माझे खूप सिल्की आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित पटकन बसत नाहीत, खूप वेळा ट्राय करावं लागतं. एवढे सिल्की आहेत ना की कोणाला पण हेअरस्टाईल करायला लावली ना तर जमतच नाही माझ्या केसांची करायला, कारण ती लगेच बोलतात की एवढी केस सिल्की आहेत की करताच येत नाही, त्यांच्या व्यवस्थित बसत नाहीत, सारखी निसटतात. तर त्याच्यामुळे तर ही बघा दुसरी हेअरस्टाईल आपली झाली. आणि असे थोडेसे पुढचे जे बेबी हेअर आहेत ते पण काढायचे आहेत, खूप छान वाटतं. तर असे कंगव्याने विंचरून घ्यायचे आहेत त्याला. आणि मोठी बटसुद्धा काढली ना पुढे दोन्ही साईडला दोन, ते पण खूप छान वाटतात. पण माझ्या पुढे खूप छोटे आहेत केस, त्याच्यामुळे मी ते बेबी हेअर काढलेत. तर कशी वाटली दुसरी पण हेअरस्टाईल नक्की सांगा. तर ही तिसरी हेअरस्टाईल दाखवते, ही पण खूप छान वाटते, मी रील्समध्ये पण बनवलेली आहे. तर परत एकदा केस विंचरून घेते आणि एका साईडून भांग पाडायचा आहे असा. तर कोणत्या पण साईडून तुम्ही घेऊ शकता, लेफ्ट किंवा राईट, कोणत्या पण तुम्हाला जसा जमेल तसा. तर या पद्धतीने तर असा भांग पडल्यानंतर इथे बघा थोडेसे माझे केस म्हणजे कमी असल्यामुळे तिथे जागा रिकामी दिसते. तर या पद्धतीने मी घेतले. एवढी सिल्की झालेत केस, मी काही लावलेलं पण नाही, त्याच्यामुळे राहतच नव्हते एका जागेवर व्यवस्थित, खूप वेळा ट्राय करावं लागतं आहे बघा. तर केस असेच आहेत माझे, खूप सिल्की आहेत, त्याच्यामुळे पटकन कोणतीही हेअरस्टाईल जमत नाही. तर तुमचे जर केस सॉफ्ट आणि शायनी म्हणजे सॉफ्ट असतील तर लगेच होणार हेअरस्टाईल आणि व्यवस्थित दिसणार. तर या पद्धतीने ट्विस्ट करून आपल्याला क्लिप लावायचा आहे बघा. तर ही छोटी केस मी इकडे घेते या पद्धतीने पुढचे. तर हा क्लिप लावला आहे आत्ता मी. आणि या साईडची पण थोडीशी हेअरस्टाईल करायची आहे. तर कोणत्या पण हेअरस्टाईलला पुढे थोडीशी केस किंवा बट घेतल्यानंतर खूप छानच दिसतं. तर कोणती पण हेअरस्टाईल करा, पण पुढे एक तरी बट काढली ना खूप छान दिसतं. एक तरी छोटी बट काढायचीच, ठेवायचीच ती. आणि साईडला पण भांगाच्या नंतर थोडीशी जागा म्हणजे थोडीशी केस आहेत तिथेसुद्धा असे ट्विस्ट करून आपल्याला छोटे छोटे असे रोल केस घेऊन ट्विस्ट करून तिथे पण क्लिप लावायचा आहे, असे पण खूप छान दिसतं. आणि ओपन हेअर पाठीमागे खूप छान वाटतात.
तर बघा ही पण हेअरस्टाईल कशी वाटते. आणि केस खूप सिल्की असल्यामुळे थोडंसं इथं म्हणजे हे झालेलं आहे, पण तुमचे जर केस सॉफ्ट मस्त असतील तर खूप छान वाटणार ही पण हेअरस्टाईल, तुम्ही करून बघा कशी वाटते नक्की सांगा. हे बघा इथं सिल्की एवढे केस झालेत ना, त्याच्यामुळे इथं व्यवस्थित हे असं विस्कटल्यासारखं दिसतंय, पण ते सिल्की आहेत केस त्याच्यामुळे ते थोडंसं बसत नाहीये. आणि बघू शकता किती छान दिसते. असे थोडेसे केस पुढे घ्यायचे आणि थोडे पाठीमागे ठेवायचे, तर बघा किती छान दिसते हेअरस्टाईल, खूप सोपी आहे. तर ही पुढची हेअरस्टाईल बघा या पद्धतीने मधले केस घ्यायचे आहेत फक्त दोन्ही साईडचे एकदम छोटे छोटे, छोटा काय बोलतो छोटेच घ्यायचे आहेत, जास्त पण नाही घ्यायचे, थोडे घ्यायचे आहेत. आणि या पद्धतीने क्लिप आपल्याला समोर दिसली पाहिजे अशा लावायचे, तर दोन तीन क्लिप तरी लावायच्या, दोन तीन वेळा तरी केस घेऊन लावायचे. तर या पद्धतीने एकदम पुढून छोटे घ्यायचे केस थोडेसे आणि थोडेसे केस घेऊन एक क्लिप लावायची, परत दुसरे केस दोन्ही साईडून थोडे थोडे घेऊन मध्ये क्लिप लावायची आहे. आणि परत पाठीमागं पण आपल्याला लावायचे असेल तुम्हाला तर परत एकदा तिसऱ्यांदा असे इकडचे थोडे आणि इकडचे थोडे केस घेऊन परत एकदा मध्ये क्लिप लावायची. अशी एकसारख्या लाईनीत तीन क्लिप आल्या पाहिजेत आणि साईडून भांग असा दिसला पाहिजे. तर या पद्धतीने ही हेअरस्टाईल करायची आहे. तर हा भांग आहे ना असा पूर्ण दिसला पाहिजे आणि क्लिप पण एका लाईनमध्ये अशा तीन आल्या पाहिजेत, या पद्धतीने लावायचे. तर ही पण हेअरस्टाईल खूप छान वाटते, एकदम व्यवस्थित करायची आणि या पद्धतीने ओपन हेअर ठेवायचे. आणि इथे समोरचे केस मी छोटे आहेत ते बघा काढून घेते. मोठी एक बट तुम्हाला काढायची असेल ती काढली तरी खूप छान वाटेल. मागे या पद्धतीने पुढे अशी हेअरस्टाईल करून मागे रबर बँड लावला तरी छान वाटेल. तर बघा ही पण हेअरस्टाईल कशी वाटते नक्की सांगा. आणि ट्राय करत राहायचं आपण वेगवेगळ्या हेअरस्टाईल बघून, खूप वेळा ट्राय करायच्यात आणि येतातच, असं नाही की आपल्याला कसं येईल तशी करायची हेअरस्टाईल. काही हे ब कोण काय म्हणाल हे ते काय बघायचं नाही, आपल्याला जशी येईल तशी करायची, जिथे वाटेल तिथे क्लिप लावायचा आणि मस्त अशी हेअरस्टाईल करायची.
तर आता ही लास्टची हेअरस्टाईल दाखवते. या पद्धतीने असे केस घ्यायच्यात, कानापासून वरती असे न्यायचे त्याला, दोन्ही साईडून सेम करायचं आहे. कानापासून वरती घ्यायचेत आणि क्लिप लावायची आहे चांगली. तर जुन्या बायका अशाच वेणी घालायच्या बघा, अशा काना तेल वगैरे लावायच्या, मधून पूर्ण अशा भांग पाडायच्या आणि दोन्ही साईडून कानाच्या इथून अशा वरती केस घ्यायच्या आणि ते क्लिप असायचे जुन्या पद्धती ते पद्धतीचे ते दोन क्लिप बघा काय बोलतात आता मला माहीत नाही, त्या क्लिप लावायचे बघा दोन्ही साईडून दोन दोन आणि खाली वेणी वगैरे घालायचे किंवा आंबाडा बांधायच्या. तर त्याच पद्धतीने, तर जुन्याच पद्धती, जुन्याच हेअरस्टाईल ब्लाऊजच्या किंवा ब्लाऊज म्हणा किंवा आपल्या हेअरस्टाईल जुन्याच आता नवीन ट्रेंडला येऊ लागल्यात, तर त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर या पद्धतीने बघा दोन्ही साईडला मी दोन लावून घेते क्लिप. आता पाठीमागे रबर लावणार आहे, पण तो थोडासा म्हणजे असा ट्विस्ट करणार आहे त्याच्यामध्ये. तर बघा आता कशी करते मी. तर पोनी बांधायची पण आपल्याला ती थोडीशी हे पण व्यवस्थित चांगली दिसली पाहिजे, त्यासाठी या पद्धतीने पोनी बांधायची. आणि बघा आता अशी असा रबर लावते मी, एकदम थोडासा हलकाच ठेवायचा, जास्त आवळून पण नाही बांधायचा आपल्याला. तर दोन तिडे मी दिलेत आणि मधून दोन्ही साईडला दोन सेम पार्ट करायचेत केसांचे आणि त्याच्यामधून हा पार्ट आतमध्ये टाकून परत खालून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा. तर एकदा नाही जमलं, दोनदा नाही जमलं, तिसऱ्यांदा ट्राय करायचं, हे जमतंच असं नाही. थोडं लूज ठेवायचा रबर, त्या त्याने लगेच म्हणजे येते ती वेणी. तर या पद्धतीने असं दिसतंय बघा पाठीमागून. तर थोडंसं लूज झालं आहे त्याच्यामुळे हे, पण थोडं आव काय बोलतात, थोडं आवळ पण करू शकता, लूज पण तसं खूप छान वाटतं. तर केस जर तुमचे दाट असतील तर असं खूप छान दिसतं. माझे आता पातळ केस आहेत त्याच्यामुळे असं दिसतंय, तरी पण छान वाटतंय, बघू शकता तुम्ही. पाठीमागून दाखवते थोडंसं. तर मी केलेल्या हेअरस्टाईल तुम्हाला आवडल्या का नक्की सांगा, नसेल आवडली तरी नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.